एकीकडे सरकारनं 30 जूनच्या आत karjmafi करू असं म्हटलं आहे, दुसरीकडे सरकारनं समिती गठीत केली आहे. मात्र आता हे सर्व सुरू असताना 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जाबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय जर तुम्हाला समजला तरच याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये हा निर्णय समजून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता निर्णय काय आहे तर 1 जानेवारी 2026 पासून शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंतचं पीक कर्ज किंवा शेती निगडीत कर्ज घेत असताना मुद्रांक शुल्क लागणार नाही, म्हणजे स्टॅम्प ड्युटी लागणार नाही. आता हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. आता प्रश्न हा पडू शकतो की हे कोणकोणत्या बँकांमध्ये लागू होईल, तर त्याच्यामध्ये सर्व नॅशनलाइज बँका, सर्व प्रायव्हेट बँका, सर्व खाजगी बँका, सर्व ग्रामीण बँका, या सगळ्या बँकांना हा निर्णय लागू असणार आहे. कारण की हा निर्णय कोणाचा आहे तर महाराष्ट्र शासनाचा हा आदेश आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या अधीन असलेल्या किंवा महाराष्ट्रामध्ये असलेल्या सर्व बँका, राष्ट्रीयकृत असतील, खाजगी असतील, सहकारी, सगळ्यांना हा निर्णय लागू असणार आहे. आता तुम्हाला याचा थेट फायदा कसा होणार आहे, जर तुम्ही बँकांमध्ये कर्ज काढण्यासाठी गेले तर 2 लाखापर्यंतचं कर्ज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं मुद्रांक शुल्क देण्याची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा स्टॅम्प पेपर लागणार नाही. मुद्रांक म्हणजे स्टॅम्प पेपर आपण ज्याला म्हणतो की बँक काढायची असली की फेरफार आणा, त्याच्यासोबत मग स्टॅम्प पेपर आणा आणि ते स्टॅम्प पेपर बँक मॅनेजरकडे द्या. आता तुम्हाला बाकीचे कागदपत्र लागतील, मात्र स्टॅम्प पेपर लागणार नाही आणि तो स्टॅम्प पेपर घेण्यासाठीचा पैसा तुमचा वाचणार आहे, तुमच्या वेर झाऱ्या सुद्धा वाचणार आहेत. आता हे जे राजपत्र आहे जे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो त्याच्यामध्ये काही किचकट शब्द आहेत, ते मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगतो. पहिला म्हणजे काय आहे तर अभिस्वीकृती. अभिस्वीकृती म्हणजे काय, ॲक्नॉलेजमेंट म्हणजेच काय तर कर्ज घेतल्याची लेखी पोचपावती. दुसरं म्हणजे काय, तारण किंवा गहाणखत, ज्याला आपण मॉर्गेज म्हणतो. ठीक आहे, जेव्हा आपण जमिनीच्या कागदपत्रांवर कर्ज घेतो तेव्हा त्यावर जे मुद्रांक शुल्क लागायचं ते आता लागणार नाही 2 लाखापर्यंत. त्यानंतर प्रतिभूती बंधपत्र म्हणजे काय, सिक्युरिटी बॉन्ड. ठीक आहे, कर्जासाठी जी हमी दिली जाते त्यावरील शुल्क आता माफ झालेलं आहे. त्यानंतरचं काय, आता तुम्हाला काय करावं लागणार आहे तर तुम्हाला या स्टॅम्प पेपर व्यतिरिक्त जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र बँकमध्ये द्यावं लागणार आहे. अशा याच्यामध्ये जर का तुमच्या बँक मॅनेजरनं तुम्हाला जर का स्टॅम्प पेपर मागितला तर तुम्ही त्याला हे राजपत्र दाखवू शकता. हे आपल्या युट्यूबला अवेलेबल आहे, आपल्या फेसबुकला आहे, इंस्टाग्रामला आहे, तुम्हाला शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, तर हे राजपत्र तुम्हाला त्याला दाखवणं गरजेचं आहे. आपला व्हिडिओ तरी किमान त्याला दाखवा, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये आपण ते राजपत्र तुम्हाला डिस्प्ले करतोय तुमच्या माहितीसाठी. ठीक आहे, आता महत्वाचं म्हणजे काय, एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की हे जे राजपत्र आहे याचा नेमका फायदा काय, तर तुम्हाला बँक काढत असताना स्टॅम्प पेपर जो लागत होता तो आता 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जाला लागणार नाही. एक खऱ्या अर्थानं सरकारनं हा चांगला निर्णय घेतलेला आहे. परंतु शेतकऱ्यांनी आता ऑलरेडी पहिलं गठन, दुसरं गठन केलेलं आहे. सन्मान्य बच्चू कडूच्या नेतृत्वामध्ये मोठं आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनानंतर आता karjmafiची तारीख मिळालेली आहे. ती karjmafi कधी होती ते शेतकऱ्यांसाठी महत्वाचं आहे. ती karjmafi झाल्यानंतर मग परत आम्ही शेतकरी बँकेमध्ये जाऊ आणि 2 लाखापर्यंतचं पीक कर्ज घेत असताना मग आम्हाला स्टॅम्प पेपर द्यायची गरज नसणार आहे. कुठला मॅनेजर मागायला लागला तर त्याला आपण राजपत्र दाखवू. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे जो की तुम्हाला माहिती असला पाहिजे. मात्र बँकेचं कर्ज घेत असताना फक्त स्टॅम्प ड्युटी तुम्हाला माफ आहे, बाकी ते प्रोसेसिंग फी असतील, लीगल चार्ज असतील जे बँकेच्या नियमानुसार, तर ते तुम्हाला ते त्या ठिकाणी भरावेच लागणार आहेत. आता आपण एक याचा आपल्याला कुठं कुठं वापर होतो, तर पहिले म्हणजे घर जमीन खरेदी विक्री करताना, दुसरं म्हणजे भाडे करार ज्याला आपण रेंट अग्रीमेंट म्हणतो, त्यानंतरचं गहाणखत, करारपत्र, दानपत्र इत्यादी आपण करतो, हमीपत्र, हक्कलेख हे जे आपण करतो, तर याच्यामध्ये जे तुम्हाला स्टॅम्प ड्युटी लागणार होती ती आता लागणार नाहीये. अशा पद्धतीचा शासन निर्णय, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स मध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.